तर मित्रांनो, पुन्हा अजून एकदा ही नवीन गाय आणलेली. पहिली जी आणलेली होती ती आपण रिटर्न केली, पाना घालत नव्हती, धार देत नव्हती, त्यामुळे रिटर्न केली. आता ही गाय दुसरी आणलेली आहे. तर हिचं आता पूजन करून घेऊया. पलीकडे वडिलांनी धरलेलं, इकडं आईनं पूजेचं ताट आणि पूजेचा म्हणजे पूजन झाल्यानंतर चारायसाठी चपाती आणली. या चला घ्या पूजन करून लक्ष्मी तुमची. या की इकडं या, या चहा पाणी करून जाया जण. हे आमचे शेजारी आहेत बघा,
दक्षिणा घ्यायला.
यांनी मोठा हातभार लावलाय. <laughs> दक्षिणा घ्यायला बामण आहे रे तो, दक्षिणा घ्यायला या. पूजाई बी तुला लावायला पाहिजे होती मग बामण म्हणून. झालं हे पूजन?
झालं की बाबा आता तू बोल, तुझ्याकडे तोवर तुझी वाट कुठं बस
घरातले पैसे काढा आमच्या हजार.
हां
बघत.
हा, नारळ बिरळ फोडा की
गायला नारळ सोन्यालाच पुढते मग.
मग.
चला चला उरकून.
<laughs> मला पडता.
झाले मोकळे झाले काय काय.
गुजारायलाच पुढे या पर्यात खा बाया.
खा बाया खा.
आले आले
तर आमच्या दारात पहिल्यांदा खाया तिला मिळालंय बघा.
ऊस.
काळा कलर आहे गायचा. येणं आलेले आहे. 10 ते 15 दिवस येज बाकी आहेत. 9 ते 10 लिटर दुधाला चालाय पाहिजे असा माझा अंदाज आहे. अजून एवढी काय पुरती कास केलेली नाही, पण करल. कुसमडवरून आणलेली गाय ही.
वाढवलं पैसे.
हं?
वाढवलं.
हिच्यात पैसे वाढलं तर पैसे वाढ येणं आली ना, त्यामुळे पैसे वाढवलं. पण तशा त्या गाईसारखी ही.
ठीक आहे, चांगली.
हां, मार्केटला मार्केटला दूध भलं तिचे एवढं निघू द्या.
धारण देत नसते. आणि ती माणसानं पण धार काढली.
हां.
काढले का?
पण निघते.
अहो, हे देऊन काढू तुम्ही. वेळ आम्ही दूध देत नाही, ते दुधाची नाही म्हणत नाही.
तो त्याने काढली की 10 लिटर निघाले तर.
सांगितलं की मला ते बाहेर सांगितलं.
त्याला पान होतं का?
हा, आम्ही दमलो 3 दिवस पानच गाय घाला नाही. एक मध्ये गाय पडलेली गाय.
ही उलटी त्या गाई परत मागायला पडली गाई आम्हाला. गाई इकराव बी नाही, त्याचा काय इलाज नाही.
आता हिचा पाना घालायचं काय विषय ना, कारण आता हिचं यात हिथं होतं, या कालवाड होतंय तिला संग, त्यामुळे ती पाना घाललच.
काय वाढ होऊ किंवा काय होऊ, वासरू असल्यावर ते बनवणार नाही काय
द्यायला काय द्यायला पाहिजे होते, तू वाढवलं पैसे.
येणं आले म्हणला हे.
व्यापारी येते शेवटी बाबा. आणि
75 म्हणजे थोडं घेतली 75ला. नाही पडले.
75 नाही, 65 पर्यंत पडली सगळे.
पासष्टला पडली पैसे, वाहनाचं भाडं ही ती घरात म्हणजे. आणि वरून आमचा दुधा तोटा झाला, 2,000 रुपये ती घेतली.
हा.
दूध आमचं एवढ्या दिवसात बुडलं.